नाही नाही नाही, हे घ्या ना तुम्ही बी.
माझं नाव बळीराम श्रीराम पवार. अ, निवेदन देण्या निवेदन देण्याचं कारण असं आहे की महाराष्ट्र शासनाने आत्ता जे लागू केलेलं आहे मराठा समाजाला हैदराबाद गॅजेट, असं जर बघितलं तर बंजारा समाज हा पूर्वीपासूनच अ, निजामशहापासूनच अ, हैदराबाद गॅजेटमध्ये त्यांच्या नोंदी आपल्याला सापडतात. तर त्या नोंदी त्या नोंदीनुसार आम्हाला सुद्धा बंजारा समाजाला सुद्धा तेलंगणा आणि हैदराबादमध्ये बंजारा समाजसुद्धा एस टीमध्ये आहे. आणि आमची मागणी अशी आहे सकल बंजारा समाजाची की आम्हाला सुद्धा एस टी आरक्षण लागू करावं, ही देवेंद्र फडणवीस सरकारला विनंती आहे. यासाठी आम्ही आता पहिल्या टप्प्याचं निवेदन दिलेलं आहे, त्याच्यानंतर आम्ही रस्त्यावरची लढाईसुद्धा लढणार आहे. अशा प्रकारे आमची सरकारला अशी हात जोडून विनंती आहे की ज्याप्रमाणे मराठा समाजाला आपण एस ओबीसीमध्ये पूर्ण सोयी सवलती दिल्यात, त्याप्रमाणे आम्हाला सुद्धा बंजारा समाजाला एस टीमध्ये हैदराबाद गॅजेट लागू लागू करून एस टीमध्ये आम्हाला आरक्षण देण्यात यावे, ही सरकारला आमची कळकळीची विनंती आहे. नाहीतर आम्ही पूर्ण सकल बंजारा समाज रस्त्यावर उतरल्याशिवाय राहणार नाही.
आज मेहकर येथील तहसील कार्यालयावर सकल बंजारा समाजाकडून एक निवेदन देण्यात आलेलं आहे. या निवेदनमध्ये जसं हैदराबाद गॅजेटमध्ये मराठाच्या कुणबी नोंदी नि- निघतात, त्यानुसार संपूर्ण महाराष्ट्रात कुणबी म्हणून मराठा समाजाला समाजाला आरक्षण देण्यात आलेलं आहे. या हिशोबाने किंवा या अ, हैदराबादच्या गॅजेटनुसार जो मान माननीय स- जरांगे पाटील यांनी जो लढा उभारला आणि त्या लढ्याला यश मिळालं, आम्ही बंजारा समाज त्या बंजारा समाजाच्या वतीनं त्यांचं अभिनंदन करतो आणि शासनाचं सुद्धा अभिनंदन करतो. परंतु हैदराबाद गॅजेट ज्यावेळी लागू झालं, त्यामध्ये हैदराबाद गॅजेटमध्ये बंजाऱ्याच्या नोंदी एस टी कॅटेगरीमध्ये अ, मोडतात. त्या हिशोबाने बंजार महाराष्ट्रातील बंजारा समाजांना एस टीचं आरक्षण मिळावं यासाठी संपूर्ण बंजारा सा- बंजारा समाज इथं एकवटलेला आहे. आणि त्यानुसार माननीय तहसीलदार साहेब यांना निवेदन सुद्धा दिलेलं आहे की बा आम्ही ज्या अर्थी मराठ्यांना कुणबीचे नोंदी मिळतात, त्यानुसार आम्हाला बंजारा समाजाला सुद्धा अ, आरक्षण देण्यात यावं, एस टीचं आरक्षण देण्यात यावं, यासाठी आम्ही इथं एकत्रित झालेलो आहोत. जय महाराष्ट्र, जय बंजारा.
एक ए बद्री बाय.
को कोण बोलत काय रे?
हा म- म-